पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्याने पाकिस्तानवर हवाई हल्ले केले. त्यानंतर तुर्की आणि अजरबैजान या देशांनी पाकिस्तानची बाजू उचलून धरली. वास्तविक corona आणि भूकंपावेळी भारतानं तुर्कीला मदतीचा हात दिला होता, पण युद्धावेळी या देशांनी भारतविरोधी पाकिस्तानला मदत केली. त्यामुळं सर्व यंत्रमागधारक, कापड उद्योजकांनी तुर्की आणि अजरबैजान या देशांबरोबर व्यापार करू नये असं आवाहन इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलंय.
भारत आणि पाकिस्तानमधील संघर्ष वाढत असताना तुर्की आणि अजरबैजान या दोन देशांनी पाकिस्तानला साथ दिली. विशेष म्हणजे corona काळात आणि त्यानंतर झालेल्या भूकंपावेळी तुर्कीला भारतानं मदतीचा हात दिला होता. तर अजरबैजान देशाच्या पर्यटन क्षेत्राला भारतीयांकडून मोठा आधार मिळतो. तरीही या दोन्ही देशांनी भारतविरोधी भूमिका घेतली आहे. इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी त्याबद्दल निषेध व्यक्त करत सर्व यंत्रमाग धारक, कापड उद्योजकांनी तुर्की आणि अजरबैजान या देशाबरोबर व्यापार करू नये असं आवाहन केलं. तसंच तुर्कीतून भारतात येणाऱ्या मशिनरीची आयात बंद करावी, स्थानिक पर्यटकांनी तुर्की आणि अजरबैजानवर बहिष्कार टाकावा असं आवाहन केलंय.